हॅलो एव्हिव्ह वेलकम टू माय चॅनल स्टडीली श्रद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ए वर्ड फॅमिली तर त्याला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया ए टी ॲट बरोबर ए टी ॲट असतं हो ए टी ॲट जोडून कोणकोणते शब्द तीन अक्षरी शब्द तयार होतात ते आपण पाहूया बी ए टी बैट सी एटी कैट एच एटी फैट एम एटी मैट आर एटी बैट एफ एटी फैट पी एटी फैट एस एटी सैट बरोबर ए जी ॲग ए जी ॲग मग आता त्याच्यापासून शब्द कोणकोणते पाहूयाचे मी आर ए जी रॅग टी ए जी टॅग डब्ल्यू ए जी वॅग बी ए जी बॅग एल ए जी लॅग Yun A G Net Aun An C A Yun Cad P Aun Fair Yof Aeon Fair V A Yon Van V A Yon Ban Yum Aun Man r Yon ran. टी एन टॅन ए पी एप सी ए पी कॅप यम ए पी मॅप टी ए पी टॅप एल ए पी ॅ जी ए पी कॅप एन ए पी मॅप आर ए पी रॅम एस ए पी सॅ एम एम डी एम डॅम एच एम एम जे ए एम जॅम आर ए एम रॅम वाय एम एम AD as Dad Yes AD Sad Girl AD Lad pAD Pad your AD Fad AD Had Yum AD Mad AB App. C A B Cap D A B Dap Yell A B Lap Yell A B Nap Ax X. Wax e Fax T Ax Pax A us as जी gas गॅस एच एस ॲच हे शब्द आपल्या लहान मुलांना पालकांनी नक्की शिकवावे जेणेकरून मुलांना प्रोनाऊन्सिएशन करायला सोपं जातं इंग्लिशचे शब्द वाचायला सोपं जातं तर कसा वाटला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या स्टडी श्रद्धा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा लाईक करा थँक्यू